नमस्कार, मी शीतल आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण मस्त अशी भन्नाट एक भाजी करणार आहोत. अतिशय कमी साहित्यामध्ये होते. घरामध्ये काही भाजीला नसेल तर ही भाजी तुम्ही नक्की करून पहा. चवीला म्हणाल तर एकच नंबर लागते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही भाजी घरातमध्ये सर्वांना आवडेल. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असे जे नवनवीन व्हिडिओज अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आपण पाहू शकता इथे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. हे साधारण चारशे ग्रॅम टोमॅटो चिरलेले आहेत. अगदी हिरवे बाजारामध्ये टोमॅटो अवेलेबल होतात, ते थोडेसे पिकू दिले आहेत आणि नंतरच आपण याची भाजी करणार आहोत. अशी जर भाजी केली त्याचा फ्लेवर खूप छान येतो. अशा प्रकारे इथे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. कोथिंबीर देखील एक वाटी स्वच्छ चिरून घेतलेली आहे, निवडून धुवून नंतर चिरलेली आहे. आता इथे गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. दोन चमचे त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल छान कडकडीत असं गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा आपण मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. दोन्ही छान असं तडतडलं की त्याच्यामध्ये कढीपत्त्याची दहा ते बारा पानं घातलेली आहेत. हे छान परतून घेऊया. सर्व छान परतलं की त्याच्यामध्ये जो आपण कांदा चिरलेला आहे तो आपण घालणार आहोत. कांदा आपल्याला छान थोडासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. अगदी गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत परतायचा नाही आहे. तर याच्यामध्ये आता आपण हा हलवून घेतल्यानंतर मीठ घालणार आहोत चवीपुरतं, जेणेकरून लवकर थोडासा कांदा ट्रान्सपरंट होईल. साधारण अर्धा चमचा इथे मीठ वापरलेलं आहे. आता हे छान हलवून घेऊयात. याला टोमॅटोची चटणी किंवा टोमॅटोची भाजी देखील म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा. आता हा ट्रान्सपरंट झालेला आहे कांदा. आता हा इथे लाल मिरची पावडर, जी बेडगी मिरची पावडर आहे ती आपण एक चमचा वापरणार आहोत. पाव चमचा हळद, भरपूर कोथिंबीर वापरलेली आहे. ही भाजी अगदी कमी साहित्यात होते, जास्त तामझाम करायची गरज नाही आहे. आता त्याच्यामध्ये जे टोमॅटो आपण चिरून घेतलेले आहेत ते घातलेले आहेत आणि छान हलवून घेऊयात. कच्चे टोमॅटो शिजण्यासाठी वेळ लागतो थोडासा. जर लाल टोमॅटोची चटणी किंवा भाजी करत असाल तर मग ती पटकन होते, पण हे टोमॅटो शिजण्यासाठी थोडासा वेळ लागतो. आता हे आपण झाकून ठेवणार आहोत साधारण तीन ते चार मिनिटासाठी आणि चार मिनटं झाले की लगेच आपण परत ते झाकण काढणार आहोत. चार मिनटं झालेले आहेत, झाकण काढूयात आणि हे छान मिक्स करून घेऊयात. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं साहित्य वापरायचं आहे अजून. तर आता इथे गूळ वापरलेला आहे, अगदी थोडासा, एक छोटं लिंबू असं तेवढा गूळ वापरणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर साखर देखील तुम्ही वापरू शकता. आता याच्यामध्ये अजून चवीपुरतं आपण मीठ घालणार आहोत. अगदी थोडंसं आधी मीठ घातलं होतं हे लक्षात ठेवायचं आहे आणि आत्ता आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे. हे छान हलवून घेऊयात आणि याच्यावरती परत झाकण ठेवणार आहोत. परत तीन ते चार मिनिट आपण छान असं शिजवून घेणार आहोत.
चार मिनटं झाले की आपली ही जी चटणी आहे किंवा टोमॅटोची भाजी आहे रेडी होणार आहे. अगदी कमी साहित्यात होते. याची जी ओरिजिनल टेस्ट आहे, चव आहे, ती एकदम छान लागते. आपण पाहू शकता याच्यामध्ये गूळ घातलेला आहे, मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे रंग एकदम भन्नाट आलेला आहे. भाजी आपली रेडी झालेली आहे. आता आवडीप्रमाणे आपण शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. तुम्हाला जास्त जर कूट आवडत नसेल, अगदी थोडासा घातला किंवा नाहीच घातला तरी देखील चालेल, पण इथं थोडासा कूट घातल्यानंतर याची चव आणखी छान लागते, म्हणून इथं कूट घातलेला आहे. आणि आपण पाहू शकता मस्त अशी टोमॅटोची भाजी किंवा टोमॅटोची चटणी रेडी झालेली आहे. ही हिरव्या टोमॅटोपासून बनवलेली आहे, पण थोडासा हिरवे टोमॅटो आणल्यानंतर साधारण चार पाच दिवसांनी आपण ही चटणी जर बनवली, याची चव थोडीशी थोडीशी आंबटसर आणि अशी गोड आपण गूळ घातल्यामुळे आणि तिखट लाल तिखट वापरल्यामुळे अशी आंबट गोड आणि तिखट थोडीशी लागते, त्याच्यामुळे चव अजून भन्नाट लागते. लाल टोमॅटो वापरून आपण जर चटणी केली किंवा भाजी केली तर तिची वेगळी टेस्ट लागते, या भाजीची वेगळी लागते टेस्ट. तुम्ही ही भाजी नक्की करून पहा आणि आजची ही भाजी तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये देखील सांगा. तुम्ही कोणत्या पद्धतीने ही भाजी घरी बनवता ते देखील कमेंटमध्ये सांगा. ही भाजी तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, म्हणजे भाकरी, चपाती, अगदी भातासोबत जरी खाल्ली तरी एकदम भन्नाट लागते. याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातला नाही तर तुम्ही अशीच टोमॅटोची चटणी तुम्ही डोशासोबत देखील खाऊ शकता. एकदम यम्मी लागते, भन्नाट लागते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास तुम्ही नक्की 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 कमेंटमध्ये सांगा. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये आपल्या रेसिपी शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.